जय सेवालाल, जय महाराष्ट्र, जय शिवराय. समस्त धाराशिव जिल्ह्याच्या सर्व जाती धर्मांच्या लोकांना मी जाहीर एक नम्र आवाहन करतो. येणाऱ्या चोवीस आणि पंचवीस जानेवारीला नांदेड नगरीमध्ये गुरु तेग बहादूरजी महाराज यांच्या तीनशे पन्नासवी शहीदी समागमाचा कार्यक्रम राज्य शासनाच्या वतीनं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आपण धाराशिव जिल्ह्यातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी फार मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावावी, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की गुरु तेग बहादूर सिंग महाराज यांचा धर्माप्रती, समाजाप्रती आणि देशाप्रती फार मोठं त्याग आणि बलिदानाचा कार्य त्यांचा राहिलेला आहे. आपण सर्वांनी या नांदेड येथील कार्यक्रमाला हजेरी लावून आपण गुरु तेग बहादूरजी महाराज यांची त्यागाची प्रेरणा आपण सर्वांनी घ्यावी आणि गुरु महाराज यांचा विचार संपूर्ण समाजापर्यंत तुमच्या माध्यमातून पोचावा, याकरिता आपण सर्वांनी फार मोठ्या प्रमाणात चोवीस आणि पंचवीस जानेवारीला नांदेड येथील कार्यक्रमाला सर्वांनी आपली उपस्थिती लावावी. नमस्कार.